लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक सहा. माझ्या कवितेचे नाव झाड. झाड आहे उंच उंच मला वाटे रे नवल. झाड आहे उंच उंच मला वाटे रे नवल. त्याला कितीतरी फुले दिसे रंगीत धवल. त्याला कितीतरी फुले दिसे रंगीत धवल. त्याला रे फळांचे घोस चव किती गोड गोड. त्याला रे फळांचे घोस चव किती गोड गोड. त्याला रे पानांचे संच त्याचे मजबूत खोड. त्याला रे पानांचे संच त्याचे मजबूत खोड. झाड देते गार वारा त्याची करावी रे माया. झाड देते गार वारा त्याची करावी रे माया. झाड हिरवे हिरवे मिळे थंडगार छाया. झाड हिरवे हिरवे मिळे थंडगार छाया. फुले तोडू नये कुणी जपा तुम्ही तरुवेली. फुले तोडू नये कुणी जपा तुम्ही तरुवेली. खत पाणी करा नित्य करी संस्कार माऊली. खत पाणी करा नित्य करी संस्कार माऊली. धन्यवाद.